नमस्कार. अख्ख्या मंत्रिमंडळाला अख्ख्या मंत्रिमंडळाला ज्याची आस लागून होती अशा पालकमंत्रीपदाची यादी अखेर जाहीर झाली आहे. पालकमंत्रीपदाची यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. भरपूर चर्चेनंतर, भरपूर बैठकीनंतर अखेर पालकमंत्रीपदाची यादी ही जाहीर झालेली आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इच्छा व्यक्त केल्याप्रमाणे गडचिरोलीचं जे पालकमंत्रीपद आहे ते स्वतःकडे त्यांनी ठेवलेलं आहे. चला तर मग यादी बघूया, कोणाकोणाला पालकमंत्रीपद मिळालं आहे, कोणत्या जिल्ह्याचे मिळाले हे सुद्धा आपण या यादीमध्ये पाहूया. तर यादी तुम्हाला इथे दिसेलच नक्की, पण तरी वाचून दाखवतो. गडचिरोली देवेंद्र फडणवीस, ठाणे ठाणेचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांनी घेतलंय. मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार अजित पवार यांनी घेतलंय. बीड अजित पवार, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील. तर पुढील नाव आहे वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक नाशिकचं गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई मुंबई उपनगर आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, रत्नागिरी उदय सामंत. तर पुढील यादी आहे धुळे जयकुमार रावल, जालना पंकजाताई मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूर शिवेंद्र राजे भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे. तर पुढील नावं आहेत सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद पाटील मकरंद पाटील, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर कोल्हापूरमधून जर आपण पाहिलं तर प्रकाश आबिटकर प्रकाश आबिटकर व माधुरी मिसाळ सहपालकमंत्री, गडचिरोली आशिष जयस्वाल सहपालकमंत्री, वर्धा पंकज भोयर आणि परभणी मेघना साकोरे बोर्डीकर. तर ही यादी आहे पालकमंत्री पदाची, ही यादी जाहीर झालेली आहे. आता जर आपण याच्यामध्ये पाहिलं तर रायगड आणि नाशिक रायगड आणि नाशिक पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे असं कळतंय. सूत्रानुसार जी माहिती समोर येते तर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. महायुतीमध्ये आपण जर बघितलं तर महायुतीमध्ये या दोन जिल्ह्यावर थोडीशी चर्चा किंवा वादविवाद सुरू आहे की पालकमंत्रीपद कोणाला द्यायला हवे. आता सध्या जर आपण पाहिलं तर रायगड आणि नाशिक या दोन ठिकाणी ही गोष्ट चालू आहे. आता सध्या जर आपण पाहिलं तर नाशिकच्या पालकमंत्रीपदावर गिरीश महाजन आहेत आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावर आदिती तटकरे आहेत. तर यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे, परंतु सध्या नाराजी व्यक्त होत आहे, त्यावर ह्या गोष्टींवर नाराजी व्यक्त होत आहे, त्यामुळे लवकरच यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. तर अखेर पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झालेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.